ठरलं तर मग या मालिकेच्या 12 ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रतिमा आणि सायली किचनमध्ये काम करत असतात तेव्हा प्रतिमा खूप जास्त असे लाडू बनवत असते. तेवढ्यात तिथे पूर्णा आजी आणि कल्पना येतात. प्रतिमाला असं काम करताना बघून दोघांना खूपच आनंद होतो. पण प्रतिमाचं लक्ष त्यांच्याकडे जाताच प्रतिमा तिकडून निघून जाते. आजी प्रतिमाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण प्रतिमा कोणाचंच ऐकत नाही. सायली आजी आणि कल्पनाला सांगते, आपल्याला जर प्रतिमा आत्याची भीती घालवायची असेल तर त्यावर एकच उपाय आहे. आजी सायलीला विचारते, कोणता उपाय? तर सायली त्यांना सांगते, हे किचन, आत्याला या किचनमध्ये खूप बरं वाटतं आणि अगदी मन लावून त्या इथे काम करतात. दोघांनाही सायलीचं म्हणणं पटलेलं असतं. आता पुढे काय होणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.